कोण काय म्हणतं याच्यापेक्षा प्रत्येक पक्ष कुठला पण असू दे, या प्रत्येक पक्षाचं ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तो पक्ष स्वतःच्या समाजकार्याला राजकीय राजका राज राजकीय वाटचालीला कधी सुरुवात करत नाही. आज काय चाललंय या महाराष्ट्रात? प्रत्येकाने राज्यपाल जे एक पद आहे, सन्मानाचं पद आहे, त्या सन्मानाच्या पदावरती जो विराजमान असतात, निदान त्या माणसाला तरी एवढं अक्कल पाहिजे, कळायला पाहिजे. एकदा दोनदा यांनी हे केलं, तो सुधांशु त्रिवेदी कुठला तो थर्ड क्लास भिकारड, काय त्याच्या टुकारड, अशा लोकांनी काय पण शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं. मी पंतप्रधान मोदींना माझं कळकळीची विनंती आहे की आपल्या माध्यमातून चांगल्या प्रकारे वाटचाल ह्या संपूर्ण देशात विविध विकास कामांच्या बाबतीत होत असताना हे असे जर दोन लोकांमुळं तर गालबोट लागत असेल, पहिलं ह्यांना त्या ह्यांना त्या दोघांना माफी लावा, मागायला लावा आणि ह्या त्या कुठल्या प्र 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 प्रतोद ना पक्ष प्रतोद आहे ना प्रवक्ता, त्या प्रवक प्रवक्ता पद्धत सोडून द्या, त्याची भाजपमधनं हकलपट्टी करून टाका आणि ह्या राज्यपालला जर पहिलं खाली ओढून त्याला कुठं तरी लांब फेकून द्या, कुठं फेकायचं ते. आणि तुम्हाला जर करता येत नसेल तर ते लोक मला माझं मी ठरवणार आहे. मी सांगितलं ना, ओपन सांगितलं, जर त्यांनी केलं नाही, त्यांनी हकलपट्टी त्याला तिथून राज्यपाल इथं नाही कुठंच ठेवू नये, त्याला बाजूला केलं झालं ना, तर वय झालं आता काय करायचं, विस्मरण झालंय होतंय, कळत नाही काय बोलतोय, जाऊन द्या ना घरी, वृद्ध आश्रम बघा आणि पोस्ट करा तिथं. आणि त्या सुधांशूला तर तुम्ही त्याला जर पहिलं माफी मागायला लावा आणि त्याला पक्षातनं बाहेर काढा, नाही तर मला माझं काय पुढं काय असेल ते मी बघीन बघून घेईन.
महाराज, आपण आज मराठा उद्योजक.
पक्षाला एकत्र ठेवायचं असेल तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे सर्व धर्म समभावाचा, तोच एकत्र ठेवू शकतो. तुम्ही जर हा म्हणायचा तो हा जातीचा, तू त्या जातीचा, तू ह्या जातीचा, तू या जातीचा, आणि जर तो पोलरायझेशन होत गेलं तर तुम्हाला सांगतो ना, देशाचे तुकडे व्हायला तुकडे फार काळ लागणार नाही. म्हणजे आता आपलं कसं आहे, युनायटेड india आहे, अमेरिकेची अवस्था बघा, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, म्हणजे नावापुरतं एकत्र आहे, पण प्रत्येक जे स्टेट्स आहेत ते एक वेगळं, त्यांचं वेगळं आयडेंटिटी आहे ना, कायदे वेगळे, हे वेगळे. तशी अवस्था जात इथं म्हणजे इथून पोहता कुठं जायचं म्हणलं तर आपल्याला मग काय त्याला विजा बिजा पासपोर्ट विसपोर्ट काढायला लागेल. काय चाललंय, तुम्ही हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि जर त्यांनी जर शासनाला जमत नसेल तर त्यांची जीभ कशी आसरायची आम्ही बघतो काय करायचं ते.
Thank you.